चला एक गोष्ट ऐकूया, दोन मित्रांची, दोन वेगवेगळ्या विचारसरणींची आणि हो, श्रीमंत होण्याच्या एका जबरदस्त फॉर्म्युल्याची. संपत्ती कमवण्याचे दोन मार्ग, पण ह्यातला योग्य कोणता हा प्रश्न अनेकांना पडतो, नाही का? आज आपण ह्याच कोड्याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपली ही गोष्ट सुरू होते एका ऑफिसमधून. विवेक आणि सौरभ, दोन मित्र, सहकारी. ध्येय एकच होतं, भरपूर पैसे कमवायचे. पण मार्ग ते मात्र अगदी वेगवेगळे होते. बघा, विवेकचं म्हणणं होतं की एकदा मोठी रक्कम येऊ दे, मग बघू. तर सौरभचा विचार होता, मोठी रक्कम कधी येईल कोणास ठाऊक, सुरुवात तर आज आता करता येते, छोटी का असेना. विवेक ना पूर्णपणे एका मोठ्या संधीच्या शोधात होता. त्याचं एकच पालुपद होतं, एकदा का माझ्याकडे मोठी रक्कम आली ना की मी ती एकदम गुंतवून टाकेन, मग बघा सगळं कसं बदलतं ते. पण दुसरीकडे होता सौरभ. त्याचा विश्वास मोठ्या गोष्टींवर नव्हता, तर छोट्या पण नियमित कृतीवर होता. तो म्हणायचा, मोठी रक्कम कधी येणार आहे हे मला नाही माहीत, पण एक छोटीशी सुरुवात तर मी आजच करू शकतो ना. चला तर मग पुढे जाऊया आणि बघूया की काळानुरूप काय घडलं, या दोन वेगळ्या विचारांचा परिणाम काय झाला. सौरभनं फक्त बोलून नाही दाखवलं, त्यानं कृती केली. त्याच दिवशी त्यानं फक्त दोन हजार रुपयांची एस I P म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन सुरू केली. आणि इथे रक्कम महत्वाची नव्हती, महत्वाचं होतं ते सातत्य. दर महिन्याला, एकही महिना न चुकवता. वर्ष सरत गेली आणि मग काही वर्षांनी एका पार्टीमध्ये हे दोघे पुन्हा भेटले आणि तेव्हा त्यांच्या मार्गांमधला फरक अगदी स्पष्ट दिसू लागला होता. विवेकचं काय? तो अजूनही पुढच्या वर्षीच्या बोनसचीच वाट पाहत होता. पण होतं काय की बोनस यायचा आणि सोबत नवीन खर्चही घेऊन यायचा. त्यामुळे गुंतवणूक ती लांबच राहिली. पण सौरवचं तसं नव्हतं. ऊन असो, पाऊस असो, काहीही हो, त्याची ती छोटीशी शिस्तबद्ध गुंतवणूक अविरतपणे सुरू होती. त्याच्या आयुष्यातल्या चढउतारांचा त्यावर काहीही परिणाम झाला नाही. आणि मग तब्बल दहा वर्षांनंतर त्यांच्या निर्णयांचा एकत्रित परिणाम समोर आला आणि तो खूपच आश्चर्यकारक होता.
जेव्हा ते पुन्हा भेटले तेव्हा सौरभची आर्थिक भरभराट पाहून विवेक अक्षरशः थक्क झाला. त्याला राहावेनाच आणि त्याने विचारलं, अरे सौरभ, तू इतका श्रीमंत कसा झालास यार?
हाच तर खरा प्रश्न आहे. दहा वर्षांच्या त्या लहान लहान पण नियमित गुंतवणुकीचं फळ काय मिळालं असेल? काय वाटतं, किती रक्कम जमा झाली असेल सौरभकडे? तर उत्तर आहे दहा लाख रुपयांपेक्षाही जास्त. हो, फक्त दोन हजारच्या महिन्याच्या एस I पीने सौरभने दहा लाखांपेक्षा जास्त किमतीचा पोर्टफोलिओ उभा केला होता.
आता विवेकच्या प्रश्नावर सौरभ जे उत्तर देतो ना, त्यातच श्रीमंतीचा खरा फॉर्म्युला दडलेला आहे आणि तो फक्त पैशांबद्दल नाही आहे.
सौरभचं उत्तर खूपच इंटरेस्टिंग होतं. तो म्हणाला, मी श्रीमंत नाही झालो, माझा वेळ श्रीमंत झाला.
किती सुंदर विचार आहे ना का? म्हणजे मी माझ्या पैशांना वेळेची सोबत दिली आणि मग वेळेनेच त्यांना वाढवलं. सगळं काम वेळेने केलं.
ही जी पद्धत सौरभने वापरली, तिलाच आपण एस I P म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन म्हणतो. कल्पना अगदी सोपी आहे. एका ठराविक दिवशी एक ठराविक रक्कम गुंतवायची. यात शिस्त आणि चक्रवाढ व्याजाची ताकद दोन्ही कामी येतात. म्हणजेच सौरभचं यश हे काही नशिबाने मिळालेलं नव्हतं, त्यामागे एक ठोस फॉर्म्युला होता आणि त्याचे तीन मुख्य आधारस्तंभ म्हणजे सातत्य, शिस्त आणि चक्रवाढीची जादू. या संपूर्ण कथेतून एकच धडा मिळतो. जो कुणालाही श्रीमंत व्हायचं असेल, त्याच्यासाठी हा धडा खूप महत्वाचा आहे. फरक बघा. एकरकमी गुंतवणूक म्हणजे एक प्लॅन, एक विचार आणि एस I P म्हणजे एक ॲक्शन, एक कृती. प्लॅन तर कागदावरच राहू शकतो, नाही का? पण कृती नेहमीच काहीतरी परिणाम घडवते. आणि म्हणूनच म्हणतात, मोठं होण्यासाठी मोठं पाऊल उचलण्याची गरज नसते, पण पहिलं पाऊल उचलणं सर्वात गरजेचं असतं. तर मग शेवटी एकच प्रश्न उरतो. वेळ हा आपला सर्वात मोठा गुंतवणूकदार आहे. आपण त्याला कामाला लावत आहोत की नाही?